शत्रुविरोधात लढताना आपण शत्रूसारखे होणार नाहीत याची काळजी घ्यावी लागते. कधीकधी ती काळजी घेतली जात नाही. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे सरकारशी लढतायत. शेवटी सरकार म्हणजे कोण? सरकार म्हणजे राजकारणीच. याच राजकारण्यांसोबत लढणारे जरांगे आता राजकारण्यांसारखे बनलेत का, असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. याला अनेक कारणं आहेत. आरक्षण द्यापासून जरांगेंनी प्रवास सुरू केला. मी म्हणतोय त्याला पाडा इथपर्यंत हा प्रवास येऊन पोहोचलाय. मनोज जरांगे सध्या शांतता रॅली घेत आहेत. हिंगोली, परभणी, लातूर नंतर आता धाराशिवपर्यंत त्यांचा दौरा पोहोचलाय. पाडायची भाषा जरांगेंनी सोडली नाहीये. मात्र ते पडल्यामुळे जे निवडून आले ते मराठा समाजाच्या ओबीसी करणाच्या बाजूने आहेत का, हा प्रश्न महत्वाचा आहे. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भुजबळ विरुद्ध जरांगे हा वाद महाराष्ट्राला माहिती आहे. काहीही करून भुजबळांना पाडणार हे वाक्य जरांगेंनी प्रत्येक पाण्याच्या घोटासोबत उच्चारल्यासारखं उच्चारलंय. आता जरांगेंची नेते पाडण्याची यादी ही विस्तारली आहे. नवी नावं त्यात सामील होत आहेत. यात प्रमुख नाव आहे ते धनंजय मुंडे यांचं. तू कितीही पैसे खर्च कर, तुला पाडणार, असा इशारा जरांगेंनी दिलाय. निवडणुकीपूर्वी उमेदवाराला चॅलेंज द्यायचं, मग निवडणुकीत पराभव करायचा. जरांगेंचं हे अजितदादा ब्रँडचं राजकारण सध्या जोमात सुरू आहे. मात्र जरांगेंच्या या भूमिकांमुळे ओबीसी नेत्यांना आयती संधी मिळाली आहे. जरांगेंचा फोकस आरक्षणावरून वळाला असल्याची टीका त्यामुळे होतीये. मराठवाड्यात लोकसभेच्या 8 जागा आहेत. त्यापैकी 7 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. पंकजा मुंडे आणि रावसाहेब दानवेंसारख्या मातब्बर नेत्यांचा पराभव झाला. परभणीत जानकरांचा विजय निश्चित मानला जात होता, तिथंही फटका बसला. महायुतीच्या फक्त एका उमेदवाराने मराठवाड्यात विजय मिळवला, ते होते संदीपान भुमरे. याच्या मागे एक विशेष कारण आहे. जरांगे जालन्यात उपोषण करायचे, उपचार छत्रपती संभाजीनगरमध्ये घ्यायचे. गॅलेक्सी रुग्णालयात दाखल झाल्या झाल्या एक नेता लगोलग त्यांची भेट घ्यायचा. नाव होतं संदीपान भुमरे. यामुळं मराठा आरक्षणाचा फटका त्यांना बसला नाही. परभणीत महादेव जानकरांचा पराभव करणारे ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव, बीडमध्ये पंकजा मुंडेंविरोधात विजयी झालेले तुतारीचे बजरंग बाप्पा, ते जालन्यात रावसाहेब दानवेंना आसमान दाखवणारे कल्याण काळे, या सर्व नेत्यांनी जरांगे फॅक्टरला विजयाचं श्रेय दिलंय. लोकसभेत जरांगे फॅक्टर चालला. याच धर्तीवर जरांगे विधानसभेतही महायुतीचा कार्यक्रम करू पाहतायत. जरांगे फॅक्टर चालण्यामागे मराठा, दलित, मुस्लिम मतांची गोळाबेरीज होती. संविधान बचावाच्या नरेटिव्हला मुस्लिम आणि दलितांनी प्रतिसाद दिला. संविधान बदलाची ताकद केंद्रात आहे, त्यामुळं लोकसभेत हा मुद्दा चालला. तोच मुद्दा विधानसभेला चालणं कठीण आहे. त्यामुळं दलित आणि मुस्लिम मतांची साथ सुटली तर जरांगे फॅक्टर विधानसभेला चालणं कठीण मानलं जाते. डॉक्टर सदानंद मोरे, मराठा आरक्षणावर सर्वात तगडा अभ्यास असलेल्या स्कॉलर्सपैकी एक. त्यांनी एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय, मराठा समाजाने प्रत्येक पक्षाला विचारलं का की तुमचा पक्ष सत्तेत आल्यावर आम्हाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देणार म्हणून.
तुम्ही पवार साहेबांच्या पक्षाला विचारा, उद्धवरावांच्या पक्षाला विचारा, मी तुम्हाला लिहून देतो कोणताच पक्ष हो म्हणणार नाही. जर सरकार मराठा आरक्षण देत नसेल तर विरोधी पक्षांकडे तरी आरक्षणाचे उत्तर आहे का? कोणताच राजकीय पक्ष ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देणार किंवा देऊ अशी जाहीर भूमिका घेणार नाही. हे कोणत्याच राजकीय पक्षांना परवडणारं नाहीये. हे आंदोलकांनी समजून घेतलं पाहिजे, असं ते या मुलाखतीत म्हणाले. पुढं काहीच दिवसात खासदार अमोल कोल्हेंनी लोकसभेत भाषण केलं. मराठा समाजाला आरक्षण द्या, पण इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नका, असं ते म्हणाले. ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मराठा समाजाची मागणी, ती मागणी भाजपने अद्याप मान्य केली नाही, याचा महायुतीला फटका बसला. सरकार विरोधी सेंटिमेंटचे थेट लाभार्थी पवारांनी हाती घेतलेली तुतारी ठरली, पर्यायाने महाविकास आघाडी ठरली. त्याच राष्ट्रवादीचे लाभार्थी खासदार ओबीसीतून मराठा आरक्षण नको अशी स्पष्ट भूमिका घेत आहेत. सत्ताधारी आणि विरोधक दोघे मराठा समाजाच्या ओबीसी करण्याविरोधात आहेत. जरांगेंच्या खांद्यावर बसून महाविकास आघाडी सत्तेत येईल, मात्र त्यांनीही मराठा समाजाच्या ओबीसी प्रवेशावर ठाम भूमिका घेतलेली नाहीये. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाच्या आडून महाविकास आघाडी मतजुळवणीची कवायत करत असल्याचं बोललं जातंय. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.